ते प्रत्येक गावची ती
आता मला मी मी इथं आहे ना, माझ्या डोक्यात चालू आहे की मला एस डी पी ओ सरांचा फोन येईल, तुम्ही आता आता अशी अशी यात्रा आहे, ह्या काळजी घ्या, ह्या गोष्टी घ्या, ह्याला परवानगी अजिबात द्यायची नाही.
हां. हं.
त्याच्या अगोदर पण मी तुम्हाला सांगितलं आणि S D P O sir, S P sir पण मला हेच सांगतील फोन करून. त्यामुळे माझ्याकडून कुठल्याच चुकी चुकीची अपेक्षा तुम्ही करू नका. आणि मला पण म्हणजे नाही म्हणायला किंवा मला जड जाईल तुम्हाला काहीतरी सांगायला किंवा नाही काय बोलायला, असं काही करू नका.
नाही मॅडम, शेवटी तुम्ही परवानगी जर अ, दिली नाही ना, तर आम्ही त्या मर्यादेतच काम करणार आहे. पण काही गोष्टी आज मीटिंगमध्ये चर्चा झाली पाहिजे आणि
मग हेच
प्रत्येक गावात चालू आहे मॅडम ते आता काय प्रत्येक ठिकाणी चालू आहे.
आपल्याला प्रत्येक गावाचं नाही बघायचं, आपल्याला आपलं गाव चांगलं करायचं आहे.
त्याच्यामुळे आम्हाला लोकांना असं वाटतं प्रत्येक गावात आपल्या गावात का नको, असं शेतकऱ्याचं म्हणणं राहतं ना ते, या गावाला झाले मग आपलं का नको, त्या गावात झालं का नको.
नाही ना, आता आपण प्रत्येक गावात कुठली काही गोष्ट चालू ठेवायची, ज्या चांगल्या गोष्टी आहेत त्याचा अनुकरण आपण करायचं आहे. ज्या वाईट गोष्टी आहेत, एखादा खड्ड्यात पडला म्हणून आपल्याला खड्ड्यात नाही पडायचं, पण एखाद्याने चांगलं झालंय, मोठा झालाय, त्याचं अनुकरण आपल्याला करायचं आहे.
शेतकऱ्याचं ग्रामीणमध्ये समज कसा होतो, आपलं गाव एवढं मोठं आहे आणि प्रत्येक गावात झालं मग आपल्याकडे झालं पाहिजे बा असं.
तुमची अपेक्षा काय आहे मला सांगा सरळ बरं.
घोडा बैल.
नाही नाही त्या घोडा घोडा बैलची अ, ज्याला थोडंसं साईड बाय साईड परवानगी मिळाली तर
नाही
नाही, इथं या कुंभारी झालंय ना, हे तीन हे
बरं होईल.
झाले असेल तर तुम्ही सांगा, तिथलं ऍप्लिकेशन द्या, आपण त्यांची कंप्लेंट करूयात की इथं अशी झाली म्हणून, त्यांच्यावर कारवाई होईल.
नाही ना, मग ते ते कंप्लीट.
तुम्ही दुपारी ते सांगितलं तर मी सांगेल सरांना कुठे कुठले येते, आपल्या गावाच्या शेजारी येते
नाही, साधारण दहा दहा बारा मिनिटं.
सांगूयात आपण. तुम्ही मला लेखी द्या की ह्या गावात असं झालं, एखादा फोटो द्या घोडा बैलचा, आपण ते लावून त्यांची कंप्लेंट करूया. बोला, मी आहे.
एक धार्मिक आणि पवित्र असा सोहळा असतो आमचा, आणि या सोहळ्यामध्ये डिपार्टमेंटची आम्हाला विशेष गरज भासते ती शांततेसाठी. इथं सगळे जे जमलेले ते सगळे शांतता प्रिय माणसं आहेत. पण जे माणसं शांतता ठेवत नाही, अवैध धंदे करतात, भानगडी करतात, त्यांना खरेदी वाटतं. आणि असे व्यक्ती कोण हे सगळ्या डिपार्टमेंटला तुमच्याकडे माहिती आहे. कसबे सुकेने गाव तसं अवैध धंद्याचा हब आहे. कसबे सुकेने गाव अवैध धंद्याचं हब आहे. तुम्ही आल्यापासून बऱ्यापैकी फरक पडलेला आहे. इथं प्रत्येक व्यक्तीला आपल्याशी संवाद करायचा आहे या विषयाशी. प्रत्येक माणूस तुमच्याशी बोलताना सक्षम आहे बोलण्यासाठी, परंतु डिपार्टमेंट त्या व्यक्तीकडं थोडा वेदनेनं पाहतो बोलला तर. लक्षात घ्या, हे जर तुम्ही बोललं तर आकाश ठेवून त्याच्याकडे पाहिलं जातं, म्हणून कुणी बोलायची हिंमत धरत
हम्म. हम्म.
भिण्याची काहीच गरज नाही, मी आहे तोपर्यंत.
मॅडम मॅडम गेल्या दहा वर्षापासून आम्ही या मिटिंग अटेंड करतो. आम्ही काही बा शांततेसाठी काही बा काही सूचना मांडतो, त्या सूचना आतापर्यंत कधीही ऐकल्या गेल्या नाही.
हम्म.
यात्रेच्या निमित्तानं निदान नाही दारू, अवैध दारू दारू बंद करा, नाही दारू अवैध निदान मटके क्लब तर बंद करा, हे सुद्धा घडत नाही, घडलेलंच नाही. तुम्ही आल्यानंतर घडलं याची आम्हाला खात्री आहे.
मला तुम्ही एक मॅच
तुम्ही आल्यानंतर घडलं अशी आमची गॅरंटी आहे, आम्हाला खात्री आहे. कारण आम्ही गेल्या एक दीड महिन्यापासून तुमचं आम्ही ऐकतो, कारण होतं आमच्या, तर तुम्ही बऱ्यापैकी त्या ठिकाणी तुम्ही होल्ड घेतलेला आहे. असं असताना डिपार्टमेंटला सगळं माहिती आहे, डिपार्टमेंटला अवैध धंदे कोण करतो माहिती आहे, इव्हन डिपार्टमेंटला कोण दारू पित हे माहिती आहे, तर अवैध धंदे करणं माहिती जाणार ना. आता इथल्या दोन दोन तरुणांना म्हटले ना, बा निदान पाच महिने एक आठ दिवस दारू तर बंद करा. आणि ज्या ठिकाणी वाद होतात, ज्या ठिकाणी भानगडी होतात, उदाहरणार्थ स्टँड आहे, मौजे स्वीकारचा तो पारावाचा परिसर आहे, पुलाखाली काही जागा आहे, या ज्या परिसरात तिकडे दोन टेंट ठेवा ना तुम्ही, आणि तिकडे दोन पोलीस ठेवा तुम्ही, तिकडे
हम्म. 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 हम्म.
बस स्टँडवर दोन खुर्च्या ठेवा, तिकडे दोन पोलीस ठेवा, किंवा तिकडे त्या यात्रेच्या भागावर दोन पोलीस ठेवा, तिकडे हे ठेवा, यात्रा तिकडे आणि दोन किलोमीटर पोलीस स्टेशन.
हम्म.
आपल्या डिपा इथं पोलीस स्टेशनला चोवीस तास माणसं राहत नाही. आता राहते का मला माहित नाही, असती तुम्ही आल्यापासून, पण पूर्वी राहत नव्हते. असे सगळे प्रकार आहेत. विशेषतः कुस्तीचा, तुम्ही विषय मागे घ्यायला कुस्तीचा, कुस्तीच्या ठिकाणी आम्ही दररोज तुम्हाला पत्र देतो, या ठिकाणी आम्हाला निदान दोन तीन पोलीस आम्हाला त्या ठिकाणी थोडंसं मदतीने द्या. आम्ही जेव जेवढं शांतता करायचं तेवढाच प्रयत्न करतो, परंतु पोलिसांचं आम्हाला सहकार्य मिळत नाही. म्हणजे त्यांना वाईट वाईट होऊन आपण जे काही त्यांना मर्यादा असेल, त्यांच्या अधिकाराची मर्यादा असेल किंवा त्यांच्या कामाचा लोड असेल किंवा जे एक्स वाय झेड असेल, अशी सगळी परिस्थिती. पोलीस स्टेशनचा निषेध म्हणून ग्रामसभा घेतलेली आहे. हाय घडली की तुमच्या आता पानमध्ये पोलीस स्टेशनची पी I साहेबांची निषेध करायचा म्हणून ग्रामसभा झाली आमची चार महिन्यापूर्वी, बरोबर आहे?
हम्म. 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 हम्म.
अशी घटना महाराष्ट्रात घडली नाही कुठं. मग आता आम्ही अपेक्षा काय करायची मग? मग कशाला बोलणार लोक?
नाही, बरोबर आहे ना.
मग आमच्याकडून तरी काय तुम्ही, आम्ही काहीतरी सांगावं तुम्ही ते ऐकावं, तर तुम्ही सांगू राहिले आम्ही ऐकावं.
हम्म. बरोबर आहे ना तुमचं, बरोबर आहे.
जे जे लोक गुन्हेगार आहेत ते बाजूला बसले की जे तुम्हाला माहिती आहे कोण मावे धंदारे असले गुन्हेगार असले ते माहिती, पण ते येऊ शकत नाही.
हम्म.
त्यांना आमंत्रण दिलं नसेल तेव्हा सगळे असे प्रकार आहेत. तेव्हा बघ
जो जो तुम्ही मुद्दा मांडला ना, ह्याचं वाईट वाटून घेण्याचं काहीच कारण नाही, कारण ह्याच्यावर कारवाई झाली पाहिजे.
हो, म्हणून मी आम्ही बोलत नव्हतो, आम्ही बोलत नव्हतो.
बोलायला पाहिजे तुम्ही, हे का नाही बोलायचं?
आपण आताच
बिलकुल नाही आकस, तुमच्यावर कोणीही आकस धरणार नाही.
आकस बुद्धीनं त्याला वागणूक मिळते.
आणि दुसरा मुद्दा, जर तुम्ही असं म्हणत असाल की पोलीस स्टेशन काय करत नाही, तर बंदोबस्त जो आहे तुम्ही जे जे म्हणलेत रात्रीच्या वेळेस, कुस्तीच्या वेळेस, बैलगाडी शर्यतीच्या वेळेस, त्यावेळेस मी प्रॉपर बंदोबस्त त्यावेळेसचा नेमायचा. प्लस कसं असतं, काही रिझर्व्ह स्टाफ आम्हाला ठेवायला लागतो आपले जे डेलीच्या ऍक्टिव्हिटीज पोलिसांच्या चालू आहेत त्यासाठी.
तुम्हाला जा विचारत आमचा अधिकार फार मर्यादित आहे, आम्हाला कमी आहे, पण तुम्ही मग तुमची माणसं वाढवा ना, किंवा त्यांची कार्यक्षमता वाढवा, असं करा काहीतरी.
नाही नाही मी सांगत आहे.
जास्त लोक ते लोक जास्त
हं?
हे बघा, यात्रेला जेवढा बंदोबस्त आलाय तो व्यवस्थित कसा लावता येईल ते मी सुनिश्चित करेल.
बंदोबस्ताला.
यात्रेत काही नाही होता हे करता येईल ते मी सुनिश्चित करेल. माणसं मागणं, आम्ही माणसं मागून घेतली, जे हेडक्वार्टर मधून मिळालेत, जे आमच्या पोलीस स्टेशन मधून काढता येते तेवढ्यावरच आपल्याला हा प्रोग्राम करायचा आहे.
हा दादा. हा.
माणसं वाढवणं एका लिमिटपेक्षा माझ्या हातात नाही, म्हणून तर मी तुम्हाला व्हॉलंटियर्स मागत आहे.
हा, तू तो एक घेऊन जा ना.
दुसरा मुद्दा की अवैध धंद्याचा, ह्याच्यावर मी स्ट्रिक्ट ऍक्शन घेणार आहे. मी आतापर्यंत पण स्ट्रिक्ट आहे, बट मला माझे लिमिटेशन्स आहेत की मला सारखं सारखं इथे येता येत नाही. मला तुम्हाला तुम्हाला वाटत असेल तुमच्यावर कोण आकस धरेल, मला जस्ट एक मेसेज करा, मॅडम इथे इथं असं चालू आहे, मी येईल, कारवाई करेल.
बरं, तुम्हाला जायचं
मला पर्सनल लिमिटेशन्स असे आहेत आहे की मी न सांगलेलं बरं, तुम्हाला माहित आहे सगळे काय लिमिटेशन्स आहेत.
गायकवाड दादा
आज सकाळपासून पण आम्ही ठीक आहे, मी असं विचार करते की इथं जावे काहीतरी करावं, पण सकाळपासून आम्ही ते सांगितलं की दारू नष्ट करत होतो, तर सकाळपासून तिथं थांबून होते, कारण मी नाही थांबलं तर तिथं काहीतरी गैरप्रकार घडेल. एकही बॉटल आणि एकही दारूचा थेंब मला बाहेर नाही जाऊ द्यायचा, त्यासाठी मी तिथं असणं गरजेचं आहे. कारण कुणाची नीतिमत्ता नाही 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 आउटपोस्टचं नाही, आउटपोस्टचं तर मी ठीक आहे, त्याचा कारभार थोडासा सुरळीत करेल, त्याचा काही इश्यू नाही.
तुम्ही नाही तुम्ही नाही करू शकत, आउटपोस्ट आहे ना आपल्याकडे. म्हणजे अवैध धंद्यांमुळे अवैध ह्या भानगडी, मारमाऱ्या आणि अवैध धंदे करणारे मग थोडी तेच करतात पुढं, तेच होतं ना. तेवढं एवढं आम्हाला अपेक्षा आहे बा, तुम्ही थोडं या ज्या सूचना केल्या तेवढं करा, मेहरबानी होईल आमची.
येस, शंभर टक्के ही अपेक्षा पूर्ण होईल.
ठीक
शंभर टक्के अपेक्षा पूर्ण करण्याचा मी प्रयत्न करेन आणि जेवढं जास्तीत जास्त मला होईल तेवढं मी करेल, हे मी तुम्हाला प्रॉमिस करेन.
ओके.
बोला,
मॅडम, गावात गोमांस पण विकला जातो.
मला सांगा ना, मी सांगा कधी विकलं जाते, आपण मिळून एक कारवाई करू.
एक मिनिट, मी बोलतो इथं. आता मॅडम तुमचे वाक्य असतं कोणतं, कोण अवैध धंदे करा आम्हाला सांगा, कोण गोमांस विकते हे सांगा. मॅडम मी नाही मी हा मी तुम्हाला मागे हे वाक्य आपण डिबेट नाही करायचं प्लीज.
ह्यांना माहित आहे, ठीक आहे. हा, तुम्हाला म्हणायचंय काही लोकांना माहित आहे, मला सांगणार आहे का कोण? हा,
हे सांग तुम्हाला कोण पिते माहिती आहे, तो विकणार माहिती पाहिजे ना. कोण पिता आम्हाला माहिती आहे, पण तरी विकणार माहिती नाही का?
मी आता मी आणखीन एक गोष्ट सांगते, आतापर्यंत जेवढ्या रेड केले त्या इथं
तुम्ही पाच ते सात आठ रेट केला आम्हाला, मी आता याच्यात थोडा फरकही पडलेला आहे. तो आम्हाला अपेक्षित शंभर टक्के फरक निदान यात्रेच्या काळात नाही पडला पाहिजे.
मी येस ह्याच्यावर मी नक्की.
ही कारवाई करणार.
Okay, thank you.
Number घेऊन जा सगळ्यांनी. ज्यांना सांगायचं असेल काही तर तुम्ही डायरेक्ट मॅडमशी कॉन्टॅक्ट करा.
आणि मी सुनिश्चित करणार की
मॅडम स्वतः येतील.
आम्ही का सांगू? आता तुम्ही रिॲक्ट झाले.
नाही नाही, अहो
रिॲक्ट झाले काय होतं?
अहो,
तुम्ही react आम्ही काय
मॅडमला कशाला, आम्ही तुम्हाला पण सांगू ना.
बरं, मी काय म्हणते?
कोणाला सांगा ना ते काय ते मॅडमला सांग तसं काय
अहो, नंबर घेऊन जा.
मी तर आम्ही काय सांगायचं? मी काय म्हणतो, डिपार्टमेंट येतं.
बरं, आम्ही शोधू, चला.
बरं, आम्ही शोधू.
तुमच्याकडे डिपार्टमेंट आहे, तुम्ही सांगायचं काम आहे.
आम्ही शोधू.
तुम्ही रिॲक्ट झाले म्हणजे काय?
नाही हो, रिॲक्ट काय?
रिॲक्ट
नंबर घेऊन जा असं सांगितलं, रिॲक्ट व्हायचं काय?
असं नाही करू.
चालेल, मी जाऊ, मला तिथं पण बघायचं आहे.
धन्यवाद, धन्यवाद.
एट डबल सिक्स फक्त मेसेज करा मला. काय असेल तर मी कॉल उचलणार नाही शकतो तुम्हाला, फक्त मेसेज करा. एट डबल सिक्स दादा काय हा, इज्जत ते आपण राखली पाहिजे, ही माझी इच्छा आहे.
नाही, ते राखणारच. त्याच्यातनं वा- वादाचं काही स्वरूप होणार नाही. फक्त खेळासाठी जे खूपच रिस्ट्रिक्शन येतात ना, मग ते अं, अडचण होऊन जाते.
आता मला मला पण आता हा.
खेळाकडे यायला त्याच्यामुळे काही शेत नाही राहत.
हा?
रिस्ट्रिक्शन
टांग्यांचं, बैलांचं, शेतकरी बा- बैलांचं संगोपन करताय ना तो खेळ.
तो खेळ.
दुसरा खेळ मला नाही माहिती.
रिस्ट्रिक्शन कुठले असतील की जे तुम्हाला नको आहे?
टांगे टांगे.
मी सहकार्य सगळं देणार तुम्हाला. जे आता बोलले ना त्या बाबतीत सगळं सहकार्य देणार, अजिबात त्यात कमतरता नाही. मी स्वतः इथं रात्र राहणार आहे.
माझा थोडं तुम्ही तिकडे चक्कर जरी नाही तरी चला, आमच्या व्यवस्थित करून घेऊ आम्ही.
नाही, नाही, मी स्वतः राहणार आहे म्हटलंय ना.
हा, चौघं झाला.
नाही नाही चौघं
शब्द देतो आमच्याकडे काहीच होणार नाही तसं. सगळ्यांच्या वरती शब्द देतो आम्ही, तसं काहीच होणार नाही.
मी स्वतः इथं राहणार आहे.
हा, चार पाच वर्ष चालू आहे.
तुम्ही गेलं.